सांगतो मित्रांनो, हिला कमरेचा त्रास होता. आम्ही सोलापूरला आयुर्वेदिक दवाखान्यात जात होतो, काय त्याचा आम्हाला रिझल्ट लागला नाही. पण ही स्वामीचं नामस्मरण ज्या टायमापासून श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण करायला लागली तेव्हापासून हिच्या वेदना कमी झाली.
खरंच झाले ते माझ्या वेदना कमी नाही तर मला
त्यामुळं तिचा आता आत्मविश्वास जास्त आहे की स्वामींमुळं ही घटना घडली, म्हणजे अशक्य गोष्ट ही शक्य झाली, तर चालत तिथपर्यंत जायचं.
शक्य झाले.
आणि आम्ही मित्रांनो जाताना नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, जायच्या अगोदर पण व्हिडिओ टाकणार.
तर दोस्तांनो, या संध्याकाळचा टायमिंग झालाय, भाकरी करती जेवा या सगळी जण. चुलीवर चालू केलंय बघा, एक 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 हाय. आज रविवार, उपास तापास हाय. लवकर करीन म्हणलं तर कुठलं ब लवकर होतंय, यायचं ती टायमिंग येतो याच. या दारानं कुठलं काम सुचत नाही ब, त्याच्या दुधाला नाही रेट. पण आता काय म्हणते ती नाही तसं धड सोडाय पण येणार, धड धराय पण येणार, करावं तर लागतंयच की. काय करता, खात पोत बुवार म्हणल्यागत काम आहे बघा. लेकरं नाही ती दोघांपुरतं किती लागायचं आहे. पण जोताचा पण स्वयंपाक आज हाय, जोताच्या लागले हाताला, गवताला गेलती, इळा कापलाया. मग म्हणले माझ्या पासा भाकरी करून द्या. मग आता मॅडमच्या पासा भाकरी करती, कालवून काय करल तिची ती म्हणा. पण आता तिच्या हाताला लागलंय म्हणल्यावर म्हणलं द्यावं करून म्हणतंय म्हणल्यावर माझ्या काय दोन तीन भाकरी केल्या तर चिकार होतं या. कालवण काय अजून केलं नाही बरं का. अंडी ती वांगी करायचं कशाच तर रोज उठून त्या कालवणाचा वैताग काय बघा, काय करायचं सांगा.
रोज उठून भाकरीचं वैताग नाही का?
मला एक वैताग येईल, तुम्हाला येतोय का वैताग?
अं?
तुम्हाला येतोय?
आज तुझा रविवार आहे म्हणून तू दुसऱ्याला बी रविवार धरायला लावला का?
खरं धरला का रविवार?
मग काय गेलं?
खरं सांगा बरं मित्रांनो, दुपारी चपात्या करून दिल्या, कणिक सुद्धा या इथंच आहे मळलेली. पिलटीत मी तेल ठेवलं होतं आणि मी बाहेर गेलती. त्यांनी काय केलं, ती कणिक तशी ठेवली म्हणून तेल पिलटीतलं बघितलंच नाही, उचललं आणि तसंच फ्रीज मध्ये, सगळ्या फ्रीज मध्ये तेल सांडलं, बाहेर सांडलं. मी परत खवळायला गेल्यावर मला म्हणते तर ठेवलं म्हणून शिना खवळायला लागली, ठेवलं ती बघ, ती काम वाढवून ठेवलं.
पण कोण असले पिलटीत तेल घेईल का? ओ
अहो मी कसल्यात काय घेणार, पण तुमचं काय काम होतं का ठेवायचं? माझं काम उलट वाढाव केलं, यांनी कमी केलं नाही बहिणीनं.
इथनं पुढं तुझी तू ठेवत जा.
हा
जेवायला वाढलं आणि गेली निघून. मग म्हणलं आता मांजर पिंजरा आली, मग कणकीत तोंड घालतेली. म्हणून म्या बी काय नाही, आपले टाकले ती प्लेट होती तशी पालती करून डब्यात भरून ठेवलं.
पालत केलं मग वळा तुम्ही पालत केलं नंतर मग त्या फ्रीज मध्ये काय झालं असेल त्यालाच डालडाच झाला
काय झालं असेल? हा मग तुला बी सोपं झालं ना, उगा डालडा आपला कशानंतर खरडून काढायचा.
सगळा पुसून काढला की मग पुसून शिना. काय करायचं, आम्हाला काम कमी आहे म्हणून तुम्ही जास्त करून ठेवलं आहे ना, असंच आहे ना.
असू द्या, काम तर व्हाय पाहिजे ती, काम तुम्हाला होईना ती.
म्हणूनच जायचं आहे आता खिलारवाडी सोडून शिना लांब.
लय काम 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 धड कुठलं सुसन आणि काय नाही. चार पाच दिवस निवांत जावं म्हणती बघा.
आता खिलारवाडी सोडून कुठं जाता? आईकडे जाता का बाकडे जाता?
आईकडे पण जात नाही आणि बापाकडे पण जात नाही. सिक्रेट आहे ती, सांगत नाही आताच.
सिक्रेट आहे.
तुम्हाला माहित नाही का मी कुठं जायचे? का माहित नाही?
कुठं जायचे?
नाही का?
एक दिवस तेवढी जायचे तू,
मग एक दिवस गावीना झालं का नाही?
पण मी आहे ना जोडीला, तू इकली कुठं जायचे?
मग आता तुम्ही तर माझ्या संग राहणार, तुम्हाला सोडून कुठं जायचे मी?
तर मित्रांनो, ही जी बोलली होती की नाही सोलापूर ते अक्कलकोट श्री स्वामी समर्थाला महाराजांना चालत जाणार आहे. तर योग आलाय जवळ बरं का. फक्त आता एक रविवार आम्हाला तेवढा फिक्स करायचा आहे किंवा गुरुवार, आणि त्या दिवशी आम्ही जाणार आहे. पण आता कसं झालंय, पोरं पण नाही, त्यामुळं एक दोन चार दिवस गप बसायचं आहे आणि ह्या आठवड्याभरातला एखादा मुहूर्त काढायचा आहे पंधरा तारखेच्या आतला.
नाही हो, माझी लय इच्छा आहे मित्रांनो. आणि इच्छा म्हणून तर कसं असतंय, विश्वासही मोठा आहे. विश्वास ठेवला का नाही मला आता ती सांगता येणार नाही, पण माझा विश्वास लय आहे देवांवर म्हणलं तर लय, माणसांपेक्षा देवांवर विश्वास ठेवा चांगला आहे.
माणसं दगा देतील पण देव कधी दगा देत नाही.
हम्म माणसाने लय मोठा दगा दिलाय, थोडा नाही आपल्याला.
जाऊ द्या, कसं असतंय मनात कुठला तर इच्छा बाळगून माणूस देवाला काहीतरी मागणं मागतं. इच्छा असते माणसाची की देवानं माझी ती इच्छा पूर्ण करावं, मग देवाकरता मी काहीतरी करीन.
तर तसं काय नाही, माझी इच्छा आहे की मी तिथपर्यंत चालत जावं. माझ्या स्वतः, माझ्या परपंचात, माझ्या लेकरात, माझ्या गुराढोरात माणसाची काय एक अपेक्षा असते, सगळ्यात सुख समाधान असावं. तर ती सुख समाधान मी जेव्हापासून मागितलंय तेव्हापासून सुख समाधान माझ्या परपंचात आहे. मग आपण ती म्हणते ती की चार पावलं आपण गेल्यानंतर ना शंभर पावलं आपल्यापर्यंत देव येतो. आपणच नाही देवापर्यंत गेल्यानंतर ना देव आपल्यापाशी येईल का सांगा? आणि काय काय म्हणते ती अंधश्रद्धा आहे, तर तसं काय नसतंय बरं का. भक्ती केली तर लय मोठी आहे. भक्तीचा प्रसाद कधी का होईना मिळल्याशिवाय राहत नाही. माणूस म्हणतं काय येडावणी करताय, काय टायमिंग व्यस्त, म्हणजे म्हणते ती की टायमिंग का त्यात घालवताय, त्या टायमिंग दुसरं काम काय तर करा. पण तसं काय नसतंय बहिणीनो. स्वामींची सेवा केल्यानंतर ना, आणि तुम्ही म्हणसाल मी आताच अशी करते, पण आमच्या मामांना तर लई म्हणजे स्वामींचं लय वेड होतं, भक्ती लय करायचं स्वामींची, हम्म दत्तांची आहे का नाही, लय म्हणजे लय
कसं आहे आता त्यांच्यापासूनच आमच्याकडं आलंय म्हणायचं आहे ती.
हाय ती पहिल्यापासून आहे, पण जास्त ओढ माझी नव्हती ती, जास्त ओढ माझी आता हाय.
आमचे घरचे आमच्या दोघांची भांडणं मिटल्यापासून विश्वास बसला. बरेच दादांनी कमेंट करून सांगितलं स्वामी सेवा करा, स्वामी भक्ती करा. मग स्वामी भक्ती केल्यानं, भक्ती अशी काय मित्रांनो केली नाही बरं का. त्यांनी फक्त काय सांगितलं, नामस्मरण करा.
नामस्मरण
काय तुम्ही देवाला महाप्रसाद आणून ठेवा किंवा ते फोटो आणा, विधीपूर्वक पूजा करा, अर्चना करा, असं काही सांगितलं नाही. फक्त त्यांनी काय सांगितलं, दिवसात नाही एकदा, कधीही संध्याकाळी म्हणा किंवा सकाळ म्हणा, फक्त स्वामीचा जप करा, म्हणजे उपासना करा एकशे आठ वेळा.
ही माझ्याच्यानं होती या ह्यांच्याकडं होती का नाही.
मित्रांनो ही जाणार आहे बरं का चालत, ही जी इच्छा आहे, इच्छा आहे तर जायचं, कुठलीही इच्छा मनात अर्धी ठेवायची नाही, पूर्ण करायची.
हा
भलं आपली इच्छा स्वामींनी ना पूर्ण करू द्या, पण आपण तिथपर्यंत चालत
धन दौलत मागत नाही. ह्याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं, माझ्या प्रपंचात सुख जसं माझं पहिलं होतं तसं जरी झालं बास, माझ्या कष्टाला यश देऊ द्या स्वामींनी. मी कुणाचं गटूळ ऐकतं पाहिजे असं म्हणत नाही,
ये हरीन दे पलंगावर असं कुणालाच मिळत नाही मित्रांनो.
नाही नाही तसं कोणालाच नाही.
तसा एक ये म्हणजे बरेच माणसाचा गैरसमज आहे. कसा गैरसमज आहे की देवाला तुम्ही मागणं मागता, चालत जाता, पण आपण त्या मानानं कष्ट पण करतोय.
मेन कष्टाचं पण
कष्ट आहे, कष्ट ही कधी सोडायचं नाही आणि कष्टांगीच फळ भेटतं.
कष्ट पण आहे ना. कसं आहे आपलं जे शरीर आहे त्या श मेन ती इष्टीट आहे आपली खरी. त्या शरीराला जर सगळं सुख असेल, जर कुठल्या वेदना नसतेल्या तर मेन ती सुख आहे. जर त्या शरीराला
शरीरावरनं एक सांगतो मित्रांनो, हिला कमरेचा त्रास होता. आम्ही सोलापूरला आयुर्वेदिक दवाखान्यात जात होतो, काय त्याचा आम्हाला रिझल्ट लागला नाही. पण ही स्वामीचं नामस्मरण ज्या टायमापासून श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण करायला लागली तेव्हापासून हिच्या वेदना कमी झाली.
खरंच झाले ते माझ्या वेदना कमी, नाहीतर मला
त्यामुळं तिचा आता आत्मविश्वास जास्त आहे की स्वामींमुळं ही घटना घडली, म्हणजे अशक्य गोष्ट ही शक्य झाली, तर चालत तिथपर्यंत जायचं.
शक्य झाले.
आणि आम्ही मित्रांनो जाताना नक्की तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, जायच्या अगोदर पण व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.